येणे परी सिद्धमुनी सांगत आला विस्तारुनी संतोषेने नामकरणी विनवत असे मागुती जय जयाचे सिद्धमुनी तारक तू आम्हाला कुणी संदेह होता माझे मनी अजित तुवा फेडिले तुझे नि सर्वस्व लादलो आनंदी जळी बुडालो परमतत्व जोडलो आजोजीने दातारा. ऐसे श्री गुरु महिमान मज निरूपले त्वा ज्ञान आनंदमय झाले मन तुझ्या धर्मे स्वामिया. कवने ठाये तुमचा वास नित्य तुम्ही कोटी ग्रास होईल तुझा आता दास म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्याला आलिंगुनी अरे आशीर्वचन देऊनी सांगी आपला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कार पुससी जरी आम्हा गुरु स्मरण नित्य दाना गुरुचरित्र महिमान तेसी आम्हा अमृतपान सदा सेवितो त्याचे गुण महिमान पुस्तक दाविले भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिल मनात ते ते ध्यात साध्य होय त्वरित. श्री गुरुचरित्र एकदा ध्यानार्थी यासी अक्षयधन पुत्र पुत्रादी गोधन कथा एकदा होय जाण ज्ञानसिद्धी तत्काळ. जे भक्तीने सत्पक एक पडती एकदी एकदी भक्त लोक कास्य होय तत्काळ. ने पुत्रिका पुत्र होती ग्रह रोगादी पिढी न होती व्याधी गती जाण. जरी मनुष्यास असेल बंधन त्वरित सुटे एकदा. ज्ञानवंत शतायुष्य एकदा होय भरवसी ब्रह्महत्यादी पापे नाशी एकचित्त एकदा. इतकु इतकु ऐकुनी त्या अवसारी नामधारक नमस्कारी स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी साक्षात्कारी गुरुमूर्ती भेटलासी तू जगज्योती होती वासना माझे चित्ते. श्री गुरुचरित्र ऐकावे एखाद्या तृष्णेने पीडित जात असता ग्रामस्थ त्या आणून देत अमृत त्यापरी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा ऐकुनी कानी सांगीचे स्वामी विस्तारून अंधकार असता रंजनी सूर्योदया परी करी. इतके अवसारी सिद्धयोगी अभय करी धरुणी सव्य करी घेऊन गेला स्वस्थाना. असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष स्वस्थानी बैसून सांगे ज्ञानज्योत एक शिष्य नामधारका नेनते सोय गुरुदासका याची कारणे उपाधका होते तुझ अनेका चिंता क्लेश घडती तुझ अळोखया श्री गुरुमूर्तीसी आपला आचार परियसी दृढ भक्ती धरुणी मानसी ओळखीचे मंग श्री गुरु एकूण सिद्ध्याचे वचन संतोष नामधारक सगुण शन करी नमन करुणा वचने करुणिया. तापत्र अग्नित पळलो मी संसार <clears throat> सागरी बुडालो क्रोधादी जलचरी वेष्टलो अज्ञान जळ वेष्टुनिया ज्ञानापैकी बसून कृपेचा वायू पाल पाला म्हणून देह तारक करुनिया तारामध्ये स्वामी ऐशिया करुणावचनी विनोद सेना करणी मस्तक सिद्ध्याची चरणी ठेविता झाला पुन्हा पुन्हा तव बोलीला सिद्धमुनी न धरी चिंता अंतकरणी आठवीत असे आश्वासोनी सांग सांगडे फेडीने तुझे आता ज्याची नाही दृढ भक्ती सदा दैत्य कष्टती. श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनिया संशय धरुण्या मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी तेने गुणे भय भा भोग भोगीसी ज्ञाना कष्टे व्याकुळते सांडूया संशय निर्धार श्री गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपा सागर तुझ अनुपक्षी सर्वदा गुरुमूर्ती कृपा सिंधू प्रख्यात असे वेद वेदा बोधू तुझे अंतकरणे वेधू असे तया चरणावरी तो दाता राखील मय मही. जैसा मेघाचा गुण पाही पर्जन्य पडतो सर्वा ठाई. कृपासिंधू ऐसा ऐसा असे याचिया पत्रानुसार सांगेन साक्ष एक थोर. सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण. दृढ भक्ती जाण सखोल भूमी दांभिक ओळखता उन्नत तुम्ही. याचिया कारणे मनो मनोकर्मी निश्चयावे गुरुसी. म्हणून श्री गुरुपमा ऐसे कवन असे महिमा. प्रपंच होय परब्रह्म हस्तमस्तक ठेवूनिया. कल्याण तरुची द्यावी उपमा कल्पिले लाभे त्याचा महिमा. न कल्पिता पूर्वी कामा कामधेनु श्री गुरु. ऐसे श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे स्मृती श्रुती स्मृती. संदेह सोडून एक चित्ती ध्याय पदाब्ज श्री गुरूंचे. इतकी आबर सोनी नामधारक नमन करून अनेका. कर संपुट जोडून एक विनोदसे सिद्धाची या श्री गुरु सिद्ध योगेश्वरा कामधेनु कृपा सागरा विनोदसे अवतारा सेवक तुम्ही तुमचा स्वामी या. स्वामी निरूपले सकळ झाले माझे मन निर्मळ. वेद लागला असे केवळ क्षेत्र श्री गुरूंचे एकावया. श्री गुरु त्रय त्रयमूर्ती एकोकानी अवतरलाचे मनुष्य आणि सर्व सांगाय विस्तारून या. म्हणून चरणी लागला मन काय बोले योगींद्र. बारे शिष्य तो पूर्णचंद्र माझा बोध समुद्र कैसा तुवा उत्साविला. तो ते महासुख लादले गुरु सत्व फळले परब्रह्म अनुभवले. आजची तुझ आता हिंडता आलो सकळ क्षिती कवना नव्हे श्रीमती श्री गुरुचित्र न पुसती तू ते देखी देखिले आजी आम्ही. ज्यासी इह पवित्रीची चाड त्यासी ही कथा असे गोड. त्रिकरणे करुनिया दृढ एक चित्त एकीजे. तो भक्त केवळ श्री गुरूंचा म्हणून या भक्ती लागली उंचा. निश्चय मनी माझी या वाचा लादशील चारी पुरुषार्थ. धनधान्यादी संपत्ती पुत्र पुत्री स्मृती श्रुती स्मृती इह सौख्य आयुष्यगती अंतिगती असे जाण श्री गुरुचित्र कामधेनु वेदशास्त्र संमत जाणो. अवतरला त्रयमूर्ती आपणू धरुण्या नरवेश कलियुगी कार्यकारण अवतार होऊन येती हरिहर उतरावया भूमिभार भक्तजना ते तारवया. एकूण या सिद्धांचे वचन प्रश्न करी शिष्य राणा त्रयमूर्ती अवतार किंकरणा देह धरुण्या मनुष्य विस्तारून ते आम्हासी सांग स्वामी कृपेशी. म्हणून लागला चरणासी करुणा वचने करुणिया सिद्धमणी नामधारका त्रयमूर्ती तीन गुण ऐका आदिव आदिवस्तू आपण एका प्रपंच वस्तू तीन जाण. ब्रह्मच्या रजोगुण सत्वगुण विष्णू जाण तमोगुण उमारमण मूर्ती एकची अवतारा. ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू परेसी रुद्रमूर्ती प्रळयासी त्रयमूर्ती तीन गुण एक वेगळे एक न होती कार्याकारण अवतार होती. भूमीचा भार फेडिती प्रख्यात असे पुराणे. सांगेन साक्षी आता तुझ अंबरीश म्हणजे द्विज एकादश वृत्तीची या काज विष्णूसी अवतार करविले. अवतार व्हावया कारण सांगितलं विस्तारून मन करून ये सावधान एक चित्त परियसा द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत निश्चय करी दृढचित्त हरी हरिचिंतन सर्व काळ ते असो ते असे व्रतासी भंग करावयास आला ऋषी. अतिथी होऊन हटीसी पावला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कार्णिक अंबरीशस पडला धाक. केवी घडे म्हणून या ऋषी आले देखून अंबरीशाने अभिवंदोनिया अर्धपाद्य देऊनिया पूजा केली उपचारी. विनवितसे ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी. साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सरुनिया. ऋषी जाऊन नदीसी अनुष्ठान करती विधीसी विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रत भंगवले म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन नाना प्रकारे पकांनी पाक केला ऋषी ते. तेव्हा आले दुर्वास देखा पाहुणे अंबरीशाच्या मुखा म्हणे भोजन केले असी का अतिथी विन दुरात्म्या. शाप देता ऋषीश्वर राजे स्मरला शारंगधर करावया भक्तीचा कैवार टाकून आला वैकुंठा. भक्तवत्सल नारायण शरणागताचे रक्षण बिरुद बोलती पुराण जाण. धावे धेनु वत्सासी जैसी शापिले ऋषीने द्विजासी जन्मावे गा अखिल योनीसी. तव पावला ऋषिकेशी येऊन जवळ उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विज धरिले श्री विष्णूचे चरण. भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अंबरीशी राखीन आपल्या दासासी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीवर केवळ ईश्वर अवतार फेडावया भूमिभार कारणे असे पुढे म्हणत असे. ज्ञानी शिरोमणी म्हणे तप करीती योगी क्षोणी भेटी नव्हे हरिचरणी भूमीवरी दुर्लभ. शाप संबंधी अवतारुणे येणी लक्ष्मी घेऊन या तारावया लागून या भक्तजना समस्त समस्ता. परोपकारासंबंधी शाप घ्यावा विष्णूसी भूमिभार फेडावयासी कारणे असे म्हणून या ऐसे विचारून मन मानसी. दुर्वास म्हणे विष्णूसी अवतारुणी भूमीसी नाना स्थानी जन्मावे प्रसिद्ध होसी वेळ दहा उप उपर अवतार पुन्हा पहा सहज तू विश्वात्मा पहा महा स्थूळ सूक्ष्मी वससी तू. ऐसे कार्याकारणे शाप अंगीकार जगाचा बाप दुष्टावरी असे कोप सृष्टी प्रतिपाळ करावया ऐसे दहा अवतार झाले असे दुवा करणे केले. महाभागवती विस्तारले अनंतरूपी नारायण कारणे कारणे अवतार होती क्वचित प्रगट क्वचित गुप्ती ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे. अनेक सांगेन तुझ विनोद झालसे झाला असे सहज. अनुसया ऋषी अत्री ऋषीची भाज पतिव्रता शिरोमणी तिच्या गृही जन्म झाले त्रयमूर्तीचे अवतारले कपट वेश धरुणी आले पुत्र झाले तियसी नामधारक सिद्धासी विनोद कथा निरूपविसी देवाती प्रकट वेश पुत्र झाले कवने परी अत्री ऋषी पूर्वी कवन कवन पासून उत्पन्न मूळ पुरुष होता कवन विस्तारून मज सांगावे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कस्ते कथेचा विस्तार एकदा होय मनोहर कालाभिष्ट साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती व्याख्यानाया सिद्धनामधारक संवादी अंबरीश व्रत निरूपण नाम तृतीयाध्याय ओवी संख्या त्र्याऐंशी. श्री गुरु गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.